हॅलो,
केलेला आहे साईडने. मध्यभागी सेंटर घेऊन आपल्याला 4-4 इंच मार्जिन ठेवलेलं आहे, तसंच खाली 4-4 इंच केलेलं आहे.
रात्रीचे आता 11 वाजून गेलेले, 11 वाजून 10 मिनटं आणि पाऊस खूप जोरात येतोय आपल्या इथे.
आणि आता या प्रकारे खालून बेल्ट लावायचा आहे. परत फोल्ड करून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे 1 इंचाच्या अंतरावर, मस्त बॉक्स करून घ्यायचं आहे.
झोप लागायला लागली आहे. मी आता झोपायला जाणार आहे.
या प्रकारेच दुसऱ्या साईडने पण आपल्याला हँडल जॉईन करून घ्यायचं आहे.
मध्यंतरी मी व्हिडिओ बनवले नाही आणि आज मी एक आत्ता एक व्हिडिओ अपलोड केला आहे.
सगळं मार्जिन
बघूया कोण बघतो कोण नाही, माहीत नाही.
मारून घेते.
बघू शकतात.
याला आता मस्त बॉक्स रेडी केला आहे. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला त्याच प्रकारे बॉक्स रेडी करून घ्यायचा आहे.
अरे मला दाखवा मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, चला तुम्हाला दाखवते मी.
हँडल स्टिच करून घ्यायची.
शकतात ही बॅग बनवली आहे, मशीन सेटअप पडलं आहे, सगळं पडलं आहे.
आता पलटी करून घ्यायचं आहे. मार्जिन
पाऊस खूप जोरात चालू आहे आणि टीव्हीवर माझाच ब्लॉग चालू आहे.
पलटी करून घ्यायचं आहे. स्टिच करून घ्यायचं आहे.
बाहेर तुम्हाला काही दिसणार तर नाही, तर चला. आमचं फुल बघा किती छान दिसतंय ना अंधारात सुद्धा. आणि बघा इथे किती किती जोरात पाऊस चालू आहे. थोडा उजेड येतो, धो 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 वाहू राहिला. तर आता झोपायला जाऊया. माझी कॅपॅसिटी संपली आहे.
चेंज करून आता
कडी लावून घेते.
बॅग रेडी झालेली आहे. ब्लँकेट टाकूया. याच्यापेक्षा मोठ्या ब्लँकेटसाठी मी बनवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे हे बॅगमधनं आहे ना मी ब्लँकेट काढून घेते.
आणि कशी वाटली ही आजची बॅग मला नक्की सांगा. हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळ्यांना?
आता मला जे सापडलं होतं ते टाकलं,
मी ही साडीचा परचेस केला आहे.
ज्याच्यासाठी बनवलं आहे
जो 2 पार्टमध्ये आहे आणि तुम्हाला हवी ती रुंदी हवी ती उंची घेऊ शकतात.
ते नाही आहे. आता
इथे 3 इंच बाय 3 इंच या प्रकारचा एक बॉक्स.
TV बंद करू, लाईट ऑफ करू, दरवाजा लोटून घेऊ, लाईट बंद करू. आणि आता होय या दोन सटोया पा कशी झोपले. आता मी कुठं झोपणार? यांची जागा करावं लागेल. त्याशिवाय मला काही, अरे यार बेल्ट बी येऊन लागला होता, झोपायला जागा नाही. सई तुझ्या बेडवर जा, उठ, तुझ्या बेडवर जा, जा.
चला, गुड नाईट, बाय. कशा तुम्ही? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर माझ्याकडनं सगळ्यांना गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंगच अजून. तुम्ही आवडता तर पता आहे मी काहीच केलेले नाही, आंघोळसुद्धा नाही अजून. हो, 11 वाजत आले. आज लेटच उठली आणि आज मूड पण नव्हता. पण आज आपण काहीतरी स्पेशल करूया. अरे बाय माई, माझ्या एवढं बेबीच आहे अजून पोटावरच राहतो माझं. ए सई, आता सई उठून आंघोळ बिंघोळ करून अभ्यासाला बसणार आहे. माई पण होमवर्क करणार आहे आणि मम्मा पण होमवर्क करणार आहे. मम्माचा होमवर्क सर्वात मोठा असतो, खूप टाईम लागतो. भांडे, झाडू, फरशी, कपडे हे सगळं आवरून मग दुसरा होमवर्क करावा लागतो ना. त्यामुळे सर्वात जास्त होमवर्क तर मलाच असतो. काय करणार? हा हो म्हणता अजून काय करणार? ॲक्च्युली मला एकटीचलाच नाही आहे असा होमवर्क सगळ्या लेडीजांना असतो. आपण रात्री व्हिडिओ स्टार्ट केला होता, तुम्हाला मी दाखवला होता पाऊस किती जोरात चालू आहे. थोडा थोडा का होईना दाखवला होता. मी अजूनही म्हणते पाऊस गेलेला नाही आहे. जो आमचा प्लॅन होता आज सगळा त्याने पाणी फेरलंय. काय सांगू मी तुम्हाला. आज मी मस्त जाणार होती कालिकेला, मस्त देवीचं दर्शन घेऊ म्हटलं, थोडंसं या पोरींना फिरवून आणू, एन्जॉय करू थोडंसं, एकटी जाऊ. मम्मी येणार होती तिकडनं, मी जाणार होती. पावसाने अजूनही कमी केलेलं नाही आहे. हसी मजाकचा विषय वेगळा, पण पाऊस काही कमी होत नाही आहे. आणि आज मला बाहेर जायचं होतं ना, कालिकेला जायचंच होतं, दर्शन घेऊ म्हटलं, कारण की उद्या सईची एक्झाम आहे, त्यामुळे निघता येणार नाही. पण पाऊस विचार करतोय की आज काय मी हिला जाऊ देणार नाही. सकाळपासून कंटाळा येऊन गेलाय. सकाळ झाली काय रात्री झाली काय दिवस आहे काहीच कळत नाही आहे. कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि रात्रीपासून कंटिन्यू एक सारखा पाऊस चालू आहे. जोरात होतो पण कमी तर बिलकुल होत नाही. आता थोडा पाऊस कमी झाला आहे,
परत वाढणार.
पण आपण असं म्हणतो तेवढ्यात वाढायला सुरुवात होऊन जातो.
हे पाय, हे पाणी गेलेलं पाय.
जर पाऊस थांबला तर मला बाहेर जायचं आहे.
हे पाय आणि हे पाय फुल फुलं. हे पाय, हे पूर्ण फाटून गेलं.
ही छत्री उचल, वरती अडकव, उभी कर एका ठिकाणी.
हे पाय, हे पाय, हे पूर्ण फाटून गेलं.
आणि हे बघा आमचं रात्री तुम्हाला फुल दाखवलं होतं ना,
मम्मा, हे पाय.
फुल जसं तसं आहे.
आ हे पाय, हे पाय, हे पाय, हे पाय राहिलं.
थंडी वाजते. तिकडे टाक. हा, ते येऊ दे, ते येऊ दे. तू मागचं तोडलं, आता येऊ दे त्याला.
हे पाय, हे तुटून गेलं पाय.
हा, फाटू दे. ओलं झाल्यावर फाटणार नाही तर काय.
तर हे का म्हणते?
कपडे वाळणार नाही ना काही ना काही. आता पटकन आवरते, सगळं क्लीन करते, मग भेटते. कारण की काय रोज रोज भांडी कुंडी दाखवा तुम्हाला बी. थोडं काहीतरी वेगळं दाखवते आज. आज आपण ना बघूया काहीतरी बनवूया.
आला का?
नवकन्यांना जेवण पण घालायचं आहे. विचार करते त्यांच्यासाठी गिफ्ट काय करायचं, बनवायचं का रेडीमेड आणायचं.
कोणाला काय? कोणाला? पप्पाला?
तर
पप्पाला का? हा, मम्माला?
कशाला पप्पाला गिफ्ट? नवकन्या आहे का पप्पा?
आम्हाला का?
नाही, तो मी सोडून.
ए नाही.
चला बघूया काहीतरी प्रयत्नार्थी परमेश्वर. प्रयत्न केल्याशिवाय होत नाही. दुपारी मी बनवलं होतं पिठलं भात आणि कांदा घेतला होता, कारण सैला माईला पिठलं भात फार आवडतं, त्यामुळे पिठलं भात घेतलं बनवून जेवायला. आणि इथं माई आणि हे. आणि संध्याकाळ झाली तर आज आमची जरा वेगळ्याच कारणाने पटापट स्वयंपाक करत होती. टिफिन द्यायचे होते एक तासात स्वयंपाक करून. पहिले तर नव्हते, नंतर मी जेव्हा त्यांना फोन केला तेव्हा त्यांनी सांगितले आम्हाला पाहिजे, पण एक तासाच्या आत, त्यांना बाहेर जायचं होतं म्हणून. तर मी इतकं पटकन स्वयंपाक केला. पावभाजी करायची आहे, पावभाजी, शिरा आणि पुलाव पण बनवला. आणि बघू शकता इथे मी थोडेसे काजू बदाम ठेचून घेतले. एकीकडे शिऱ्याचं चालू आहे, कुकर झालेला होता, एकीकडं पुलावाची तयारी झालेली होती. आणि पसारा तुम्ही बघू शकतात किती पसारा आहे ना, हे होतंच. आता शिऱ्यामध्ये लास्टला पाणी वगैरे टाकलं, फ्राय वगैरे झाला होता. जास्त नाही बनवला, माहीचं चाललं होतं शिरा खायचा आहे म्हणून. आणि इथे बघा आता पावभाजी टाकून झालेली माझी. मध्ये मध्ये फोन येत होते त्यामुळे व्हिडिओ बनवता नाही आले प्रॉपर. आणि आता पुलावाची तयारी चालू आहे, तर सगळं मटेरियल वगैरे टाकून आपण मस्त पुलाव बनवूया. खूप टेस्टी असा पुलाव झालेला होता, खूप छान. आणि एकीकडं भाजी उकळते, भाजी जास्त झालेली नव्हती, थोडीच झाली, आज नेमकी कमी झाली, तशी सगळी व्यवस्थितच झाली. पण तरी पण असं वाटतं की स्वयंपाक थोडा अजून राहिला असतं तरी चाललं असतं.
तर इकडे माईला मी रिमोटने TV लावून देत होती, कारण ती माझं डोकं खाऊन पूर्ण मोकळं करत होती. आणि एकीकडे आता टमाटे वगैरे टाकून देते. कांदे वगैरे फ्राय झालेले आहे. लसूण खोबरं टाकून द्यायचे आहे. सॉरी, आलं लसूण खोबरं नाही, इथे लसूण आणि आलं मी ठेसून घेतलेलं होतं. ठेसून जेव्हा आपण घेतो ना लसूण वगैरे तर खूप टेस्ट भारी येते. इथे हळद काढून घेतली मसाला डब्यात, कारण की हळद लागते. आणि मसाले टाकून घेऊया. आणि पोरी मध्ये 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 चालूच राहतात. तर इथे मी दिसणार नाही तुम्हाला, कारण की मी व्हिडिओ जो कॅमेरा आहे तो पूर्ण मी किचनवर सेट केलेला होता. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण फक्त किचनच दिसते तुम्हाला. इथे हे बिर्याणी मसाला टाकलेला होता मी, टेस्ट भारी येते. दुसरा मसाला टाकण्याऐवजी बिर्याणी मसाला टाकून द्यायचा. पुलाव म्हणा बिर्याणी म्हणा सेम. तर इथे मी आता कुकर बी लावून झाला आणि कांदे कट करून घेते. पावभाजी पण झालेली आहे आणि सालं वगैरे काढून मस्त याच्यावर पटकन कट करून घेईल, कारण की छोटे छोटे कांदे असल्यामुळे माझ्याकडं आता कांदे राहिलेले नव्हते, छोटे छोटेच कांदे होते. ते कांदे कट करायला खूप वेळ जातो, पण काय आहे ते कांदे चांगलेच आहे. जेव्हा मोठे कांदे असतात तेव्हा त्यांचीच गरज वाटते, <laughs> छोटे पाहिजे. आणि जेव्हा छोटे राहतात तेव्हा वाटतं की मोठे बी पाहिजे, चालायचंच. इथे सगळे घाण काढून घेते मी आणि ते कट करून घेईल, काय मला टिफिन भरायचे त्यामुळे. एकीकडे तवा पण ठेवला आहे गरम करायला. इथे आता कांदे कट करून झाले. जी घाण आहे ते सगळे एका ठिकाणी जमा करते, कारण ओल्या कचऱ्यामध्ये जाईल. बाहेर पिशवी आहे आणि थंडी वाजते त्यामुळे ओपन काही केलेलं नाही. आता इथे शिट्टी काढून घेते, कारण वाफ निघत होती घडीघडी. एकदा झाकण धुवून परत लावलं होतं आणि हे परत दुसऱ्यांदा लावलं. सारखे कुकर त्रास देऊ राहिले एवढ्यात परत. तर आता इथे बघा पाव मी गरम करून घेते. सागरने मला मटेरियल लिहून बाहेर गेलेले होते आणि इथे पाव घेतले, तूप घ्यायचं लावून मस्त फ्राय करून घ्यायचे. आता मध्ये कट करून मग नेहमी करते, पण तेवढा वेळ नाही आहे, ते करायला वेळ जातो आणि तूपही जास्त लागतं. इथे जे आहे ते आहे. आणि असेच मी सगळ्यांना पाव गरम केले, आम्हाला सुद्धा. मला हेच जास्त परवडतात करायला, इझी जातात आणि मस्त खाली वरून मस्त भाजले जातात ना, टेस्ट भारी येते त्यांची.
आणि इथे कुकरच्याही शिट्ट्या होत आहे, त्यामुळं झालेलं होतं. रात्री जेवायला आम्ही पाचव्या फ्लोअरवाले चारी चारी फ्लॅटवाले एकत्र आलो होतो. जो आम्ही स्वयंपाक केलेला होता तोच सगळा घेऊन यायचा होता आणि तेच आम्ही एकमेकांना थोडं थोडं वाढून घेतलेलं होतं. सगळ्यांनी छान बनवलेलं होतं आणि माझी पावभाजी सगळ्यांनाच आवडली. पुलाव पण सगळ्यांनी खाल्ला मिळून वाटून. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.